पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीतर्फे आयोजित एक संधी वंचितला ही भव्य निर्धार सभा शहरात रंगणार आहे. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त होणारी ही सभा राजकीय वातावरण तापणारी ठरणार असून या सभेला वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तथा prakash Ambedkar उपस्थित राहणार आहेत. सभा शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या भीमसृष्टी मागील मैदानात होणार आहे.
बस फुले शाहू आंबेडकर का प्रकाश ही रहेगा वंचितों के घर का.